हिंदू पंचांगानुसार पितृपक्षाचा शेवट हा सर्व पितृ अमावस्येने होतो. या दिवशी पितरांचे तर्पण, श्राद्ध, तिथी आणि पिंडदान करण्याच्या विधीला अधिक महत्त्व देण्यात आले आहे. या दिवशी केलेले कोणतेही उपाय प्रभावी ठरतात. मी आता तुम्हाला जे 2-3 उपाय सांगेल ते तुम्हाला आवर्जून तुम्ही नक्की करा, म्हणजे तुमच्या ज्याही मनातील इच्छा असतील तर त्या त्या दिवशी पूर्ण होतील. श्री स्वामी समर्थ. तुमचं सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. पितृपक्षाचा पंधरवाडा हा पितरांसाठी खास असतो असं मानलं जातं. ह्या काळात पितरांचे स्मरण करून त्यांना नैवेद्य अर्पण केला जातो. पितरांचा आशीर्वाद मिळवल्याने आपल्या जीवनातील अनेक संकटं दूर होत असतात. यंदा सर्वपित्री अमावस्या ही 1 ऑक्टोबर रोजी रात्री 9 वाजून 40 मिनिटांनी होणार असून 2 ऑक्टोबर रात्री 2 वाजून 19 मिनिटांपर्यंत असेल. ह्या अमावस्येला मोक्षदायिनी अमावस्या असेही म्हणतात. अनेकदा आपण <clears throat> पैसे कमवून देखील आपल्याकडे ते टिकत नाही किंवा वारंवार धनहानी होत असेल तर आपल्यावर पितृ नाराज होतात असे म्हटले जाते. सर्व पितृ अमावस्या ही सगळ्यात मोठी अमावस्या मानली जाते. या दिवशी ज्या व्यक्तीने आपल्याला श्राद्ध माहिती नसेल तर आपल्याला त्याचे पिंडदान, तर्पण विधी आणि श्राद्ध सर्वपित्री अमावस्याला केले जाते. जर तुम्हाला सतत आर्थिक समस्या येत असेल तर सर्वपित्री अमावस्याला तुम्हाला काही उपाय करायचे आहेत. हे उपाय केल्याने तुम्हाला नक्कीच फायदा होईल, हे मी तुम्हाला नक्कीच शाश्वती देईल. तुम्ही सांगते तुम्हाला, तुम्ही हे उपाय जर केले ना तुम्हाला तुमच्या मनातील इच्छा नक्कीच पूर्ण करण्यासाठी किंवा तुम्हाला खूप आर्थिक परिस्थिती बिकट असल्याने जी लक्ष्मी आहे ती स्थिर राहत नसेल, नेहमी घरामध्ये अडचण असेल, कटकट असेल किंवा तुम्हाला नेहमी आजारपण येत असेल तर नक्कीच प्रखर पितृदोषाचे हे लक्षणं असतात. म्हणून तर तुम्ही हे उपाय केले तर तुम्हाला पितृपक्षात किंवा पितृदोषापासून आपल्याला निवारण करण्यासाठी सगळ्यात प्रभावी सेवा आपल्याला सर्वपित्री अमावस्याला करायची आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. माझ्या चॅनलला जर तुम्ही नवीन असणार तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी तुम्ही तिळाचा लाडू बनवून तो मंदिरात अर्पण करायला हवा. तसेच हा लाडू कावळा, गाय आणि कुत्र्यालाही खाऊ घालू शकतात. तसेच हा लाडू अर्पण करताना तुमची इच्छा मनात ठेवा. असे केल्याने तुमच्या अनेक दिवसांपासून न पूर्ण होणाऱ्या इच्छा पूर्ण होतील, तसेच पितरांचाही आशीर्वाद मिळेल. तर तुम्हाला कळालंच असेल तर आपल्याला सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी तिळाचा लाडू बनवायचा आहे आणि तो मंदिरात अर्पण करायचा आहे. मंदिरात जेव्हा तुम्ही नैवेद्याला किंवा देवाला ठेवणार तेव्हा तुमच्या मनातील इच्छा पूर्ण करायची आहे, म्हणायची आहे आणि ती सांगायची आहे आणि आपल्या मनातच ठेवायची आहे. आणि नंतर तुम्ही लाडू कावळ्याला, गाईला, कुत्र्यालाही खाऊ घालू शकतात. आणि जेव्हा तुम्ही त्यांना खाऊ घालणार तेव्हा आपल्या मनातील इच्छा मनातच बोलायची आणि नक्कीच सांगायचं की मी जो उपाय करत आहे त्याच्यापासून मला माझ्या मनातील इच्छा पूर्ण होऊ दे आणि तुमची इच्छा सांगायची आहे. ईशान्य दिशेला दिवा. वास्तुशास्त्रानुसार ईशान्य दिशा ही पवित्र मानण्यात आली आहे. हे देवतांचे स्थान मानले जाते. ह्या काळात पितरांची पूजा करून त्यांचे स्मरण करावे आणि घरात सकारात्मकता टिकवून ठेवण्यासाठी ह्या दिशेला दिवा लावावा. असे केल्याने घरात सुख समृद्धी नांदते, पैसा येतो आणि आर्थिक स्थिती मजबूत होते. तर तुम्हाला समजलं असेल की आपल्याला काय करायचं आहे. तुमच्या घरामधील ईशान्य जोही कोपरा असेल त्या कोपऱ्यामध्ये आपल्याला ईशान्य कोपऱ्याला तुमचा देवाराही असेल, देवाऱ्याच्या तुम्ही त्या ठिकाणी पण ठेवू शकतात आणि आपल्या ईशान्य कोपऱ्याला पितरांसाठी हा दिवा तुम्ही आवर्जून लावा आणि त्याच्यासाठी आपल्याला सुख शांती नक्कीच नांदणार आहे. सर्व पितृ अमावस्या ही पूर्वजांचे स्मरण आणि त्यांना श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी असते. ह्या दिवशी पूजा आणि दान केल्याने आपल्याला फलप्राप्ती होते. ह्यावेळी तुम्ही लक्ष्मी देवीसमोर तुमचा दिवा लावा आणि लक्ष्मी मंत्रांचा 108 वेळा जप करावा. यामुळे आर्थिक संकटातून मुक्ती होईल. <coughs> सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी तुळशीची माळाचा 21 वेळा जप करावा. तुम्हाला आता समजलंच असेल की तुम्हाला काय करायचं आहे. सर्व पितृ अमावस्याला आपल्याला आपल्या जेही स्मरण म्हणजे जे मृत व्यक्ती असतील त्यांना स्मरण करून आपल्याला काही सेवा करायची आहे. तर तुम्ही लक्ष्मी मातेचीही सेवा करू शकतात. जेव्हा तुम्ही लक्ष्मी मातेची सेवा करणार तर त्या देवीसमोर बसून तुपाचा दिवा लावायचा आहे आणि लक्ष्मीच्या मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे. तर तुम्ही हाही तुम्ही करू शकतात आणि संकटातून मुक्ती होईल. सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी तुळशीच्या माळाचा 21 वेळा जप करायचा आहे. म्हणजेच तुळशीची जी माळ आहे तर त्याच्यावरतीही आपल्याला मंत्र म्हणायचे आहेत की तुम्ही लक्ष्मीचाही म्हणू शकतात, गायत्री मंत्रही म्हणू शकतात. हे असं केल्याने आपल्याला आपल्या घरामध्ये ज्याही अडचणी असतात, दुःख असतात, संकट असतात, ते सगळ्या गोष्टींपासून आपल्याला निवारण होण्यासाठी हे उपाय करणं खरंच गरजेचं आहे. ह्या गोष्टी आपण जेव्हा करत असतो ना तेव्हा आपल्याला पितरांचा आशीर्वादही मिळत असतो. आपल्याला पितरांचा आशीर्वाद मिळण्यासाठी आपल्याला हे उपाय नक्कीच करायचे असतात आणि आवर्जून माझे सगळे स्वामी भक्त नक्कीच करतील, कारण की असं केल्याने आपल्यालावरती आपल्या पित्र आपल्यावरती सुख पितरांचा आपल्यावरती आशीर्वाद मिळतो. आणि जेव्हा पित्र आपल्यावरती म्हणजे जे मृत झालेले व्यक्ती असतात त्यांचा नेहमी आपल्यावरती आशीर्वाद असला ना तर आपल्याला कोणतीही सेवा करण्याची गरज नसते. देवांची जेवढी आपण सेवा करत असू ना त्याच्याहून अधिक आपल्याला पितरांची सेवा करायची असते. म्हणजे जेव्हा आपल्याला पितरांचा आशीर्वाद मिळाला ना तर आपल्याला देवदेवतांचाही आशीर्वाद मिळत असतो. जेवढे आपले चांगले कर्म असतात तेवढेच आपल्याला चांगलेच फळ मिळत असतात, हे तर माहीतच आहे. म्हणून आपण आपल्या परीने जर तुमच्या घरामध्ये अशा काही गोष्टी झालेल्या असतील तर तुम्ही ह्या सर्व पितृ अमावस्येला हा उपाय नक्कीच आवर्जून नक्कीच माझे सगळे स्वामी भक्त करतील. आणि हा उपाय केल्याने आपल्याला आपल्या पितरांचा आशीर्वाद मिळण्यासाठी हा उपाय तुम्हाला नक्कीच करायचा आहे. सगळ्यांनी नक्कीच करा आणि करून जर बघा तुम्हाला नक्कीच फायदा होईल. कोणतेही दुःख, संकट, अडचणी सगळ्यांसाठी किंवा तुमच्या घरामध्ये कोणी व्यसनी व्यक्ती असेल किंवा तुमचं कोणी ऐकत नसेल तर हाही पितृदोषाचा एक लक्षणच आहे. आपल्यावरती नक्कीच आपले पितृ नाराज असल्यावरती ह्या गोष्टी घडत असतात, म्हणून आपल्याला ह्या गोष्टी करणं तितकंच गरजेचं असतं. म्हणून तुम्ही ह्या अमावस्येला आवर्जून ह्या गोष्टी नक्कीच करा. तर चला, व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट्स करा. आवडला असेल व्हिडिओ तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. परत अशाच नवीन व्हिडिओसोबत, अशाच सेवेसोबत किंवा असे तोडगे घेऊन किंवा छोटे मोठे उपाय घेऊन मी तुमच्या पुढे येत जाईल आणि सांगत जाईल. तर चला, हा व्हिडिओ तुम्ही आवर्जून बघा आणि कसा वाटला तेही सांगा. श्री स्वामी समर्थ.